नमस्कार, मी Dr. Kiran Zarkar, शिल्पनिदेशक कोपा, भाई उद्धवराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव मराठवाडा विभागातून. आणि आज आपण आहात कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, म्हणजेच शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे येथील ग्राउंडवरती. आणि इथं डिपेक्स ही स्पर्धा सुरू आहे. डिपेक्स दोन हजार पंचवीस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या या एका महाकुंभामध्ये आपण आता सहभागी होत आहोत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं हे डिपेक्स भरवण्याचं चौतीसावं वर्ष आहे आणि आमचा स्टॉल क्रमांक आहे तीनशे अडुसष्ट. या तीनशे अडुसष्ट नंबरच्या स्टॉलवरती आम्ही स्किल बुक नावाचं एक मोबाईल ॲप्लिकेशन ठेवलेलं आहे. या ॲप्लिकेशनला भारत सरकारने पेटंट दिलेलं आहे. आमच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी हे ॲप्लिकेशन बनवलेलं आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था असतील, इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतील, डिप्लोमाचे विद्यार्थी असतील किंवा कोणत्याही शिक्षण प्रणालीतले विद्यार्थी असतील, तर त्यांच्यासाठी online training, online assessment, M C Q, job alert, current affair, e books आणि अशा प्रकारच्या अनेक फॅसिलिटीज या स्किल बुकमधून आपल्याला मिळणार आहेत. आता हे स्किल बुक आपण ओपन केलेलं आहे. इकडच्या बाजूला मेनू आहे, इकडच्या बाजूला खाली मेनू दाखवलेले आहेत. इथं ऑल कोर्सेस आहेत. या कोर्सेसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं सगळे व्हिडिओज पाहायला मिळतात. कंटेंटमध्ये गेल्यावर व्हिडिओज दिसतात. इथं व्हिडिओज रन होतील, इथं व्हिडिओज येतात. त्याचबरोबर इथं खाली पी डी एफ पण आहे. व्हिडिओ सुरू असताना पी डी एफ सुद्धा आपण ओपन करू शकतो. इथं पी डी एफ सुद्धा ओपन होईल आणि पाठीमागं याचा ऑडिओ सुद्धा सुरू असेल. पाठीमागे येऊया. इथे टेस्ट सिरीज आहे. इथं जर काही लाईव्ह असेल तर आपल्याला लाईव्ह सुद्धा येता येईल. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे टेस्ट सिरीज. याच्यात टेस्ट सिरीज आहे. इथं आपल्याला टेस्ट आपल्याला अटेम्प्ट करता येतील, एखादी टेस्ट रिझ्यूम पण करता येईल परत. तिसरा ऑप्शन आहे ई बुकचा. ई बुकच्या ऑप्शनमध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांना डी जी टीच्या एन सी टीच्या सिलेबसप्रमाणे एन एस क्यू एफच्या नॉर्म्समधली जी पुस्तकं आहेत निम्मीची, ती सगळी पुस्तकं आपल्याला इथं पी डी एफ स्वरूपामध्ये पाहायला मिळतील. हे निम्मीचंच एक पुस्तक आपण इथं ओपन केलेलं आहे. हे पुस्तक तुम्हाला डाउनलोड करता येईल, एक्सपोर्ट करता येईल किंवा ओ एखाद्या वेब आपल्या वेबसाईटमध्ये वेब पोर्टलमध्ये ओपन सुद्धा करता येईल. आपण आता पाठीमागे येऊया.
याच्यानंतरचा ऑप्शन आहे डेली क्विजचा. हा ऑप्शन अत्यंत महत्त्वाचा ऑप्शन आहे. आपल्या सगळ्यांच्या परीक्षा ज्या असतात I T आयच्या विद्यार्थ्यांच्या, त्या एम सी क्यूमध्ये आता केल्या जातात, म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात. तर हे मल्टिपल चॉईस क्वेश्चनची प्रॅक्टिस करण्यासाठी या आपल्याला टेस्ट सोडवाव्या लागतात. आता याच्यामध्ये आपण एक सॅम्पल टेस्ट घेऊया. इथं हा प्रश्न येतोय बघा, चोवीस प्रश्न आहेत, त्याच्यातला हा पहिला प्रश्न आहे. जर उत्तर बरोबर असेल तर ग्रीन होईल आणि जर उत्तर चुकीचं असेल तर रेड होईल. बघा, रेड झालाय म्हणजे उत्तर चुकीचं आहे आणि परत ग्रीन झालं होतं वरती, म्हणजेच काय आहे तर बरोबर उत्तर कुठलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तर आपण असे सगळे प्रश्न सोडवू शकतो आणि सगळे प्रश्न सोडवल्यानंतर आपण एक एकत्रित मार्कशीट सुद्धा बघू शकतो आणि अँसर शीट सुद्धा आपण बघू शकतो. हा आता मार्क कॅल्क्युलेट केलेला आहे त्यांनी. तर इथं तुम्ही तुमचे सोल्युशन सुद्धा बघू शकता, ह्याचं काय सोल्युशन आहे, उत्तरं काय आहेत, इथं सगळे उत्तरं येतील. परत होमला येऊया. याच्या पुढचा ऑप्शन आहे फ्री कोर्सेस. याच्यात फ्री कोर्सेस आहेत, याच्यात सगळे सिलेबस आहेत. डीजीटीचे जे सिलेबस आहेत वेगवेगळ्या ट्रेडचे ते सगळे सिलेबस आहेत. इकडचा ऑप्शन आहे करंट अफेअर, म्हणजे सध्या काय चाललंय, व्हिडिओज आहेत, डेली अपडेट I T आयच्या बद्दलच्या काय आहेत, मंथली अपडेट काय आहेत, क्विज आहेत आणि पी डी एफ सुद्धा आहेत. पी डी एफ मध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे वर्तमानपत्राला येणारे आर्टिकल सुद्धा बघू शकतो. आर्टिकल ओपन व्हायला लागलंय, हे बघा, हे आपण आर्टिकल इथे बघू शकतो. पाठीमागे येऊया. यानंतर पाठीमागच्या प्रश्नपत्रिका सुद्धा आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये पाहायला मिळतील. आणि शेवटचा ऑप्शन आहे याच्यातला जॉब अलर्ट. जॉब अलर्टमध्ये सगळ्या जे काही वेब पोर्टल्स आहेत ते सगळे वेब पोर्टल्स इथं दिलेले आहेत. अधिकृत वेब पोर्टल्सची इथं यादी दिलेली आहे. आता उदाहरण आपण असं घेऊया की एस एस सी म्हणजे staff selection commission, staff selection कमिशनचे अनेक वेब पोर्टल आहेत, मात्र त्यातलं अधिकृत गव्हर्नमेंटचं वेब पोर्टल हे एकच आहे. अनेक वेब पोर्टल आल्यामुळं जे असंख्य वेब पोर्टल आहेत त्याच्यातून ते शोधणं I T आयच्या विद्यार्थ्यांना कठीण जातं. त्यामुळं जे ओरिजिनल वेब लिंक्स आहेत त्याच आपण इथं फक्त घेतलेल्या आहेत.
एस एस सीवर क्लिक करूया. एस एस सीवर क्लिक केल्यानंतर आपल्या ॲप्लिकेशनच्या आतमध्येच हे वेब पोर्टल ओपन होईल. आपल्याला इथं अप्लाय करता येईल. पाठीमागं आल्यानंतर आपण जे काही ॲप्लिकेशन्स केलेले आहेत त्याचे रिझल्ट्स इथं दिसतील, ॲडमिट कार्ड सुद्धा इथे दिसतील. म्हणजेच काय, आपल्याला शिकाऊ उमेदवारी म्हणजे अप्रेंटिसशिप आणि जॉब हे सुद्धा आपल्याला याच्यातच मिळणार आहेत. इथं माय कोर्सेस आहे. माय कोर्सेसमध्ये आपण जे सबस्क्राईब केलेले कोर्सेस आहेत ते येतील आणि इथं डाउनलोड आहे, डाउनलोड केलेले आपण सगळ्या गोष्टी इथे येतील. हा मेनू आहे, या मेनूमध्ये home, download, purchase, setting, share, chat आणि लॉग आउट हे ऑप्शन आहेत. आपण आम्हाला कॉल सुद्धा करू शकता. कॉलच्या बटनावरती कॉल जर आपण केलात तर आम्हाला तुमचा कॉल सुद्धा लागेल. हा असा आम्हाला कॉल लागतो. याच्यामध्ये यूट्यूबवरती जाऊ शकता, फेसबुकवरती जाऊ शकता, आमच्या स्किलबुकच्या व्हॉट्सॲपवरती जाऊ शकता आणि आपण आम्हाला ईमेल सुद्धा करू शकता. लॉग आउटवरती क्लिक केल्यानंतर हा लॉग आउट होतो. अशा प्रकारे हा जो स्किल बुक आहे हा अत्यंत महत्त्वाचा औद्योगिक प्रशिक्षण संस्था, डिप्लोमा आणि डिग्री या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठीचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. आणि हा प्रकल्प तयार करण्यासाठी आम्हाला आमच्या संचालिका मॅडम सरदेशमुख मॅडम, त्याचबरोबर आमचे संचालक माननीय देवतळे साहेब, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी अवताडे साहेब, त्याचबरोबर आमचे प्राचार्य कांबळे साहेब आणि गटनिदेशक गाडेकर सर, राऊत सर आणि जगताप सर या सर्वांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, मदत केली. त्यांच्यामुळे आम्ही हा प्रोजेक्ट तयार करू शकलो. आज डिपेक्सला आम्ही तीनशे अडुसष्ट क्रमांकाच्या स्टॉलमध्ये आहोत. आपण आमचं ॲप्लिकेशन पाहण्यासाठी निश्चित या. आणि आमच्याकडे हा स्कॅनर आहे, या स्कॅनरवरती आपण स्कॅन करून, हा जो स्कॅनर आहे या स्कॅनरवर आपण स्कॅन करून हे वेब पोर्टल आपण डाउनलोड करू शकता. या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर सुद्धा आपल्याला हे ॲप्लिकेशन डाउनलोड करता येईल. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ॲप्लिकेशनला डाउनलोड करून उपयोग करावा ही विनंती. धन्यवाद.